धाडमध्ये माजी ग्रामसेवक बोबडे यांच्या कारभाराची चौकशी. कामच झाली पण कोणालाच माहिती नाही, ही काय जादूगरी? धाड प्रतिनिधी अबुजर मिर्झा. बुलढाणा जिल्ह्यातील धाड ग्रामपंचायतीत एकावर एक धक्कादायक खुलासे समोर येतात. माजी ग्रामसेवक बोबडे यांच्या कार्यकाळातील 3 कामांची चौकशी करण्यात आली असून सर्वच कामांमध्ये अविश्वसनीय अनियमितता व संभाव्य घोटाळ्यांचे धक्कादायक प्रकार समोर आले आहेत. पहिलं जादुई काम, शाळेचं काम सुरू आहे पण अध्यापक कोण? काम दिलं नाही याचं उत्तर माजी ग्रामसेवक बोबडे यांच्याकडेही नाही. दुसरं जादुई काम, ग्रामपंचायतीजवळील नालीचं काम पूर्ण, पण ग्रामपंचायतचे सरपंच, सचिव आणि सदस्य म्हणतात आम्हाला काहीच माहिती नाही. तिसरं जादुई काम, मौलाना आझाद उर्दू शाळेजवळील गल्लीतील कॉन्क्रीट रस्ता तयार, पण ग्रामपंचायतीचा ठरावच नाही, तर मग हे काम कुणाच्या आदेशावर आणि निधीवर? नागरिकांपासून अधिकाऱ्यांपर्यंत सर्वजण गोंधळात. ही काय जादूगिरी चालली आहे? अजून अनेक कामांची चौकशी होणं बाकी आहे. पुढच्या भागात बघा धाडमध्ये आणखी कोणत्या नवीन जादूगरी उघडकीस येतात. GS9 Marathi रहा जोडलेले, कारण इथेच उघड होतात जादूच्या नावाखालील घोटाळे. बोगस अपंग शिक्षकांचं समायोजन, प्रशासनाचं डोळेझाक. 8 दिवसात चौकशी न झाल्यास सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा इशारा, डॉक्टर पंकज साळुंखे यांचा घणाघात. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. राज्यातील विशेष शिक्षकांच्या समायोजन प्रक्रियेवर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. खऱ्या शिक्षकांऐवजी बोगस शिक्षकांचा बॅकडोर समायोजन करण्याचा आरोप करत RPIसाठी मराठी आघाडीचे राज्य महामंत्री डॉक्टर पंकज साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत प्रशासनाच्या भूमिकेवर जोरदार टीका केली आहे. मुख्य मुद्दे: सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा गैरवापर. समायोजनाच्या आदेशाचा संदर्भ घेऊन राज्यभरात बोगस शिक्षकांना जिल्हा परिषद शाळांमध्ये समायोजित करण्याचा घाट घातला जातोय असा आरोप. भूतकाळातही घोटाळे. 2023 मध्येच SITनं धुळे जिल्ह्यातील 16 विशेष शिक्षक व 54 परिसर बोगस असल्याचं स्पष्ट करून सेवा समाप्तीचे आदेश दिले, पण अद्याप कारवाई नाही. सक्रिय अधिकारी गप्प. बोगस शिक्षकांच्या समायोजनासाठी दलालांचे टोळके सक्रिय असून अधिकारी त्यांना बळी पडत असल्याची टीका. खऱ्या शिक्षकांच्या बाजूनं ठाम भूमिका. खरे शिक्षक पात्र असतील तर त्यांच्या समायोजनास आमची हरकत नाही, पण बनावट शिक्षकांचा आम्ही तीव्र विरोध करू. डॉक्टर साळुंखे यांची 8 दिवसांची अंतिम मुदत. जर प्रशासनानं 8 दिवसात चौकशी केली नाही तर सर्वोच्च न्यायालयात दाखल करू याचिका.
जीएस मराठीच्या प्रेक्षकांनो, हा विषय फक्त शिक्षकांचा नाही, हा विषय व्यवस्थेच्या पारदर्शकतेचा आहे. पुढील भागात या प्रकरणात अधिक धक्कादायक बाबी उघड होतील. पाहत रहा, ऐकत रहा.
अपंग एकात्म अपंग समावेशित समग्र शिक्षा अभियान योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या विशेष शिक्षकांचे समायोजन होण्यासंदर्भातले आदेश या 16/6/2025 रोजी शासनास प्राप्त झाले. महाराष्ट्र शासनाने समस्त जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्यातील जेवढे विशेष कार्यकारी अधिकारी आहेत त्यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे. तर याच्यामध्ये माझा आक्षेप असा आहे की सगळे यातले जे शिक्षक आहेत हे 99% विशेष शिक्षक हे बोगस आहेत, फ्रॉडी आहेत, खोटे आहेत. कारण सर्वोच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत हे आदेश फक्त आणि फक्त आणि फक्त अपंग एकात्म शिक्षण योजनेसाठीच आदेश आहेत. हे आदेश अपंग समावेशितसाठी आदेश नाहीत. याच्यामध्ये जे याच्यातले म्होरके आहेत, जे यातले दलाल आहेत नामवंत, तर या नामवंत दलालांनी याचा वेगळ्या पद्धतीने याला अँगल देऊन यांनी यांचं समायोजन करण्याचे आदेश काढून घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये जयकुमार रावल जे आहेत माननीय मंत्री महोदय, यांनी सुद्धा वैयक्तिक हस्तक्षेप करू नये, पालकमंत्री आपल्या धुळे जिल्ह्याचे, कारण त्यांनी ज्यावेळेस जिल्हा नियोजन समितीची बैठक होती त्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सुद्धा झापलं होतं, काम तुम्ही लवकरात लवकर करा, यांच्या सगळ्यांची ऑर्डर लवकरात लवकर काढा. जयकुमार रावल अतिशय खूप चांगला माणूस आहे, व्यवस्थित माणूस आहे. जयकुमार भाऊ, तुमच्या मंत्रिपदावर ऑलरेडी खूप जणांची नजर आहे, खूप जणांनी देव देखील पाण्यात ठेवलेले आहेत. परंतु माझा तुम्हाला सल्ला असा असेल की हे सगळं चिघळचिघळीचं प्रकरण आहे. या अगोदर तुमच्या नावाने देखील भरपूर साऱ्या लोकांनी हात धुतलेले आहेत. त्यामुळे तुमच्या काही कार्यकर्त्यांनी सोनगीर येथे हॉटेल सुरुचीमध्ये कोणत्या अधिकाऱ्यासोबत किती रुपयांमध्ये डीलअप केलेली आहे हे सुद्धा मला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्यामुळे तुमच्या नावाने जे बिलं फाडणारे काही जे तुमचे कार्यकर्ते आहेत तुम्ही त्यांना सांभाळा, कारण सध्या परिस्थिती खूप बिकट आहे आणि खूप बोगस आहे. मान्य सर्वोच्च न्यायालयाचा अवमान होणार नाही या पद्धतीने बघा. जर याच्यामध्ये चुकूनही जर या सगळ्यांचं समायोजन झालंच तर मला कोर्ट ऑफ कंटेम्प्ट माननीय सुप्रीम कोर्टात करावं लागेल आणि त्या दरम्यान मी महाराष्ट्र राज्य शासनाला सुद्धा पार्टी करेल, जे जे या प्रकरणाशी संबंधित सगळे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा मी पार्टी करेल.
महत्त्वाची आणि प्रेरणादायी बातमी. शिवाजीनगर पुणे इथं निसर्ग मित्र समिती आणि हस्ती बँक दोंडाईचा यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय पर्यावरण परिषद मोठ्या उत्साहात पार पडली. महाराष्ट्र शासनाचा वनश्री पुरस्कार प्राप्त निसर्ग मित्र समितीच्या पुढाकारानं ही परिषद यश रेजन्सी सभागृहात आयोजित करण्यात आली होती.
कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. परिषदेच्या अध्यक्षस्थानी होते महामेट्रो पुणेचे महाव्यवस्थापक कॅप्टन राजेंद्र सनेर. प्रमुख पाहुणे म्हणून कृषी संचालक कैलास मोते, उपसचिव हंसराज सोनवणे, आयुक्त महेश पाटील, मुख्य वनसंरक्षक नानासाहेब लटकत आणि अन्य मान्यवरांची उपस्थिती. या कार्यक्रमाची सुरुवात झाली वृक्षपूजनानं, तर जलप्रतिज्ञा दिली जिल्हा उपाध्यक्ष विलासराव देसले यांनी. यावेळी विशेष उल्लेखनीय कार्य करणाऱ्या पर्यावरण प्रेमींना हस्ती जीवन गौरव पुरस्कार व महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आले. या पुरस्कारानं सन्मानित झालेल्या मान्यवरांमध्ये शेतकरी, अभियंते, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, पर्यावरणप्रेमी अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींचा समावेश होता. यामध्ये कृषी संचालक कैलास मोते, इंजिनियर निंबाजीराव देवरे, प्राध्यापक सुधाकर सोनवणे, पुष्पाताई डोंगर पाटील, प्राचार्य डॉक्टर BR Chaudhari, doctor Yogeshwar Nandre यांच्यासह राज्यभरातील अनेक मान्यवरांचा समावेश होता. कार्यक्रमाचं सुंदर सूत्रसंचालन संतोष पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन DV Patil यांनी केले. या परिषदेमुळे पर्यावरण रक्षणासाठी नव्या दिशा निश्चितच तयार होतील आणि इतरांसाठीही प्रेरणादायक ठरतील. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी बघत रहा GS9 Marathi.
नवीन लावण्याचा प्रयत्न फार कमी होतो. शासनाने उपक्रम लावतो, पण आपलं देखील कर्तव्य आहे आणि म्हणून ही विषमता दूर करण्यासाठी निसर्गमित्र समिती विविध उपक्रम राबवत असते आणि या कार्यासाठी जे आपलं काही योगदान देतात, ज्यांचं पर्यावरणाविषयी आपल्या क्षेत्रामध्ये आपल्या शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, राष्ट्रीय असेल, सहकार असेल, कृषी असेल, सर्व क्षेत्रामध्ये आपल्या आपल्या परीने काम करतात आणि या पर्यावरणासाठी हातभार लावतात, त्या सर्वांचा गुणगौरव निसर्गमित्र समिती दरवर्षी पर्यावरण परिषदेमध्ये राज्यस्तरावर करत असते आणि तो कार्यक्रम आपण आज या ठिकाणी घेत आहोत. आणि सर्वप्रथम आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. पुरस्कार हे प्रेरणा देतात आणि प्रेरणेने राष्ट्र मोठं होतं. आपण नाही काही करू शकत खारीचा वाटा म्हणून एक कमीत कमी झाड लावलं, त्याचं संगोपन केलं आणि.